T20 क्रमवारीत टीम इंडियाचा आहे ऐतिहासिक दरारा. T20च्या क्रिकेट इतिहासामध्ये टीम इंडियाची आहे हवा. फलंदाजीमध्ये अभिषेक शर्मा, गोलंदाजीमध्ये वरुण चक्रवर्ती, तर अष्टपैलूमध्ये हार्दिक पांड्या आहेत अव्वल स्थानी. तर संपूर्ण टीम इंडियाचा इतिहास आपण पाहणार आहोत. तर ICCने बुधवारी जाहीर केलेल्या T20 क्रमवारीत टीम इंडियाने इतिहास घडवलेला आहे. क्रिकेटच्या एका फॉर्मॅटमधील सर्व चार श्रेणीमध्ये टीम इंडिया क्रमवारी असो, फलंदाजी असो, गोलंदाजी असो आणि अष्टपैलूची कामगिरी असो, एकाच संघाने आणि त्याच्या खेळाडूंनी अव्वल स्थान मिळवण्याची आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या इतिहासात ही पहिलीच घटना आहे. जाहीर झालेल्या ताज्या गोलंदाजी क्रमवारीत वरुण चक्रवर्ती पहिल्यांदाच नंबर 1च्या इतिहासावर विराजमान झालेला आहे. T20 रँकिंगमध्ये अव्वल स्थान मिळवणारा तो ही तिसरा हिंदुस्थानी गोलंदाज ठरलेला आहे. याआधी जसप्रीत बुमराह आणि रवी बिश्नोई यांनीही अव्वल यश मिळवले होते. ताज्या फलंदाजी क्रमवारीत अभिषेक शर्मा आपल्या कारकिर्दीतील सर्वोच्च रेटिंगसह पहिल्या क्रमांकावर कायम आहे. त्याचबरोबर अष्टपैलू खेळाडूमध्ये हार्दिक पांड्या अव्वल स्थानावर आहे. याचबरोबर टीम इंडियाने देखील T20 क्रमवारीत अव्वल स्थान पटकावलेले आहे. तर वरुण चक्रवर्ती या 34 वर्षीय फिरकीपटूने आशिया चषक स्पर्धेतही चमकदार खेळ केला होता. UAE विरुद्धच्या सामन्यात त्याने 2 षटकात केवळ 4 धावा देत एक बळी टिपला होता. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यातही त्याने 4 षटकात 24 धावा देत एक गडी बाद केलेला आहे. या कामगिरीच्या जोरावर चक्रवर्तीने T20 क्रमवारीत 3 स्थानांची झेप घेत न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज जेकब डफीला मागे टाकले. अभिषेक शर्माचेही अव्वल स्थान कायम आहे. T20 फलंदाजी क्रमवारीत अभिषेक शर्माने अव्वल स्थान कायम राखले आहे. 14 सप्टेंबरला पाकिस्तानविरुद्धच्या सामन्यात त्याने 31 धावांची खेळी केली. इंग्लंडचा फिलिप सॉल्टवर जोस बटलर तिसऱ्या क्रमांकावर पोहोचले आहेत. दक्षिण आफ्रिकेचा डेवाल्ड ब्रेविस 2 स्थानाच्या फायद्यासह 11व्या स्थानी, तर ॲडन मार्करम 10 स्थानाची झेप घेत तिसऱ्या स्थानी पोहोचला आहे. तर टीम इंडिया ही आहे अव्वल स्थानी. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील टीम इंडियाने 271 रेटिंगसह ICC T20 क्रिकेटमध्ये अव्वल स्थान पटकावले आहे. या क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर असलेल्या ऑस्ट्रेलियाच्या खात्यात 266 रेटिंग गुण आहेत. इंग्लंडचा संघ 257 रेटिंगसह तिसऱ्या स्थानावर आहे. अष्टपैलूमध्ये हार्दिक पांड्या नंबर 1वर आहे. T20 आंतरराष्ट्रीय अष्टपैलूमध्ये हिंदुस्थानचा स्टार खेळाडू हार्दिक पांड्या पहिल्या क्रमांकावर कायम आहे. पाकिस्तानचा सईम आयुब 4 स्थानाची झेप घेत पाचव्या स्थानावर आला आहे. तर अभिषेक शर्मा अष्टपैलूच्या यादीत 4 स्थानांनी वर जाऊन 14व्या क्रमांकावर पोहोचलेला आहे. तर टीम इंडियाची फलंदाजी रँकिंग असो, गोलंदाजी रँकिंग असो, अष्टपैलूची रँकिंग असो आणि टीम इंडिया देखील T20मध्ये नंबर 1च आहे. तर टीम इंडियाची T20 क्रिकेटमध्ये सध्या हवाच म्हणायला काही हरकत नाही.